नमस्कार मित्रांनो, ज्याच्यावर प्रेम करता त्याला समजून घेण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, पारखून घ्यायला तर दुनिया आहेच. कधी कधी पहिली नजर असं नातं बनवते ते सोडून पण सुटत नाही. मित्र पण तूच आणि प्रेम पण तूच, माझ्यासाठी 1000 पण तूच आहेस. जो व्यक्ती वेळेपेक्षा जास्त तुमच्याकडे काही मागत नसेल तर समजून जा मित्रांनो, तो तुमच्यावरती खरं प्रेम करतो. व्यक्तिमत्वाला रूपापेक्षा जास्त महत्त्व देणं गरजेचं आहे. किस्सा जीवनाचा फक्त एवढाच आहे, लोक जीवन बनवण्याच्या नादात जीवन जगणं विसरतात. जीवनाच्या प्रत्येक संधीचा फायदा घ्या, पण कोणाच्या विश्वासाचा फायदा घेऊ नका. जीवनातील सगळ्यात श्रीमंत तो आहे त्याच्याजवळ समाधान आहे, जे बाजारात मिळत नाही. जेव्हा कोणाला देण्यासाठी काही नसेल तेव्हा प्रेम आणि सन्मानापेक्षा मोठं धन नाही. तुमच्या चांगल्यापणाचा लोक तोपर्यंत फायदा उठवतात जोपर्यंत तुम्ही विरोध करणं बंद करत नाही. मित्रांनो बघा, एखादी बाई किंवा स्त्री पुरुषावरती फुल फिदा होते तेव्हा कोणते ते इशारे देते तेच आपण आज या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर त्या अशा दोन गोष्टी आहेत. म्हणजे बघा, जर एखादी मुलगी किंवा बाई खरंच तुमच्यावरती फिदा आहे तेव्हा पकाऊ जोक्स, म्हणजे तुम्ही जर एखादा पकाऊ जोक्स जरी केला ना तरी ऐकूनही हसते. तुम्ही तिच्याशी जर काही कंटाळवाण्या विषयावर बोलत असाल आणि किंवा तिच्याकडून पाळल्या जाणाऱ्या गोष्टीबद्दल तुम्ही बोलत असाल तरी ती लक्षपूर्वक ऐकेल. असं असेल तर तुम्हाला तिला दुखवायचं नाही. आणि हे स्पष्ट आहे, तुमच्या विनोदबुद्धीची खिल्ली ज्या विनोदावर मित्रांनी उडवली तो विनोद करून पहा. जर ती मुलगी त्याच विनोदावर हसली तर समजा ती तुमचं आणि तुमच्या शब्दांचा आदर करत आहे. नंबर 2, लहान कितीही धाडसी मुली असल्या तरी त्यांच्यावर ज्याच्यावर प्रेम करतात त्याच्या समोर आल्या की त्या खूप जागरूक होतात. त्यांना त्या ज्याच्यासाठी भावना आहेत अशा व्यक्तीसमोर येतात
त्या लाजेने लाल होतात आणि त्यांच्या सामान्य वागण्यापेक्षा कधीकधी पूर्ण भिन्न वागतात. तर अशा परिस्थितीत एखादी मुलगी जर तुम्हालाही आवडत असेल आणि ती तुमच्यासमोर आल्यावर थोडीशी लाजाळू आणि संकोच करत असेल तर कदाचित तुम्हाला खास ती समजवण्याचा प्रयत्न करते, म्हणून तुम्ही तिच्याकडे, तिच्या वागण्याकडे आवर्जून लक्ष द्या. मित्रांनो, हाही व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या चॅनलला असंच सपोर्ट करत राहा आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मी तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद करते.